अ, नमस्कार मित्र, आपण आलेलो आहोत आता बारामती शिरसफळ ह्या गावामध्ये आणि ह्या गावाला माकडाचे गाव पण म्हणतात. आपण आपल्या मागच्या ब्लॉगमध्ये आपण देवीचं दर्शन दाखवलं आहोत आणि हे हे माकडं आहेत, हे याला माकडांचं गाव म्हणतात. महाराष्ट्रामध्ये बारामती तालुक्यामध्ये शिरसुफळ हे गाव आहे आणि असे म्हणतात गावकरी की ह्या माकडांच्या नावावर भरपूर जमीन आहेत आणि याचं वैशिष्ट्य असं की शेता गा गावकऱ्यांच्या शेतामध्ये कुठलंही पीक झालं की ते पहिलं पीक ह्या अ, माकडांना देतात. सगळेजण इथे येऊन माकडांचे अ, अ, लाड करतात. हो, कोण खायला देते बघत असाल तुम्ही. हो. बघा मित्र, ही गावाची विहीर आहे. कसे माकडं हे बसल्यात बघा. बघा कसे आराम करत आहेत, कोण खेळत आहेत, कोण खात आहेत. हो, मागवा मागवा. हो, थोडंसं सावधगिरी पण पाहावं लागते. आणि ही माकडं इकडे झाडं आहेत, ते झाडांवर असतात. आता ते देवळात आलेले आहेत आणि देवळामध्ये सगळे त्यांच्यासाठी खास असं एक दालन बनवलेलं आहे आणि ह्या दालनामध्ये त्यांची सगळे खायला खायची सोय असते मित्र बघा. हो, माकडांचं गाव म्हणतात त्याला. शिरसफळ हे गाव आहे.
महिनाभर काढायचं असेल तर उचल घे, काय काय तर घेऊ नको म्हणलं. नाही ना म्हणला चालणार काय मग आता त्याची पिल्ला आल्यावर त्याला काय करायचं आहे का नाही? आयच्या वेळेला गडी मिळतो का? तू सांग, मिळतो गडी.
बघा कसे सगळे मंदिराभोवती वावरत असतात ही माकडं. माकडांचं गाव शिरसफळ गाव. हो, हे देवीचं मंदिर आहे, कळस दिसत आहे तुम्हाला. धन्यवाद मित्रांनो. व्लॉग कसा वाटला नक्की सांगा.